ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ उरूस समितीच्या अध्यक्षपदी किरण गावडे, अष्टविनायक तरुण मंडळास उरूस साजरा करण्याचा मान. शिरोळ नगर परिषदच्या कार्यालयात शुक्रवारी सकाळी नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या श्री बुवाफन महाराज उत्सव व हजरत नूर खान बादशाह उरूस साजरा करण्यासाठी तरुण मंडळांची बैठक प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले, कार्यालयीन निरीक्षक संदीप चुडमुंगे यांच्या उपस्थितीत पार पडली. श्री बुवाफन महाराज उत्सव व हजरत नूर खान बादशाह उरूस साजरा करण्याचा मान मिळावा यासाठी 67 सार्वजनिक तरुण मंडळांनी नगर परिषदकडे नावनोंदणी केली होती. चिठ्ठी टाकून उत्सव आणि उरूस संयोजन समितीच्या मंडळांची निवड करण्यात आली. हरिभक्त परायण संपत महात्मे यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. 21 नंबरच्या श्री अष्टविनायक तरुण मंडळ या वर्षीचा उरूस व उत्सव संयोजन समितीचे मानकरी ठरले आहेत. तर उरूस आणि उत्सव संयोजन समितीच्या अध्यक्षपदी मंडळाचे किरण माने गावडे यांची निवड करण्यात आली. अष्टविनायक तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी उत्सव आणि उरूस संयोजन समितीचा मान मिळाल्यामुळे फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. तसेच त्यांनी श्री बुवाफन मंदिर, हजरत नूर खान बादशाह दरगाह येथे जाऊन दर्शन घेतलं. यावेळी किरण गावडे यांनी, मी बुवाफन महाराज मंदिराचा सेवेकरी आहे. प्रत्येक पौर्णिमेला मंदिरात महाप्रसाद सुरू केला आहे. महाराजांची केलेली भक्ती फळास आली. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपणास उत्सव आणि उरूस संयोजन समितीचा मान मिळाला. अतिशय नेटकं नियोजन करून न भूतो न भविष्यती असा उरूस भरू, असं आश्वासन त्यांनी दिलं. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.